मुलूख मैदानी तोफ माजी आमदार शरददादा गावीत यांनी जाहीर सभेत दणदणीत भांडाफोड सभेत कागदपत्रे दाखवली. आपल्या विशिष्ट लकबीनं माजी आमदार शरददादा गावीत यांनी दिली वैचारिक मेजवानी. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा शेवटच्या टप्प्यात जिल्हा विकास आघाडीची दणदणीत भांडाफोड जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रीय पक्षांचे विरोधक जाहीर सभेत आपल्या परीनं पक्षाची ध्येय धोरणं, नवापूर विकास या मुद्द्यावर बोलत असतानाच अचानक 2 ते 3 सभेत मुद्द्यांची बात सोडून जाहीर सभेत गुद्द्यांवर विषय आला होता. वैयक्तिक चारित्र्यावर, चष्मे, मास्क आदींचाही सभेत पक्षांच्या नेत्यांनी विषय काढला होता. त्या अनुषंगानं दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी होरा मेडिकल समोर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे व नगरसेवक पदाचे 23 उमेदवारांचा तसेच रिक्षा चिन्हाचा प्रचारार्थ माजी आमदार शरददादा गावीत यांनी सभेत विरोधकांना चितपट केलं होतं. जिल्हा विकास आघाडीचे नेते तथा माजी आमदार मुलूख मैदानी तोफ शरददादा गावीत यांनी दोन्ही जाहीर सभेत विरोधकांवर अक्षरशः टीका टिप्पणी करत सभा प्रचंड गाजवली. माजी आमदार शरददादा गावीत यांनी भर सभेत कागदपत्रांच्या 5 ते 6 फायली दाखवत नवापूरकर मतदारांना आवाहन केलं. यावेळी माजी आमदार शरददादा गावीत यांनी आपल्या खास शैलीत डायलॉग मारत, शेरोशायरी करत उपस्थित मतदार, नागरिक, आम जनता यांना मंत्रमुग्ध करत वैचारिक मेजवानी देत सभेला संबोधित केलं होतं. माजी आमदार शरददादा गावीत समर्थक तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे समर्थक 23 नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी तर टाळ्यांचा कडकडाट करून "टायगर अभी जिंदा है, टायगर is back, शरददादा तुम आगे बढ़ो, हम आपके साथ है, कोण सांगे एवाव नाही, एवायशिवाय राहाव नाही, एकूच चाले दाढीच चाले, एकच लक्ष आपला भाऊ नगराध्यक्ष, रिक्षात चाले एकूच चाले रिक्षात चाले" अशा घोषणा देत आसमंत जिल्हा विकास आघाडीच्या कार्यकर्ते यांनी दणाणून सोडला. नवापूर शहरात माजी आमदार शरददादा गावीत यांचं भाषण म्हणजे नवापूरकर नागरिकांना वैचारिक, स्पष्ट भाषण शैली, निडर वक्तव्य यांची भुरळ लागल्यानं माजी आमदार शरददादा गावीत यांचा सभेला प्रचंड पुढील परिवर्तनाची नांदी तर नाही असं नागरिकांकडून बोललं जात आहे. मुलूख मैदानी तोफ माजी आमदार शरददादा गावीत यांचं भाषण ऐकण्यासाठी तसेच आज काहीतरी नवीन गोष्ट ऐकायला मिळेल म्हणून नवापूरचे सुज्ञ जाणकार नागरिक शरददादा गावीत यांच्या सभेला उपस्थिती दिसत होते. भांडाफोड जाहीर सभा ही खरीच भांडाफोड जाहीर सभा म्हणता येईल. या सभेत काही फायली दाखवत शरददादा गावीत यांनी जिल्हा विकास आघाडीला मतदान करण्याचं तसेच जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष उमेदवार विश्वास बडोगे तसेच संपूर्ण 23 नगरसेवक पदाच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन केलं होतं.
आणखी एक भांडाफोड जाहीर सभेत माजी आमदार शरददादा गावित हे आता कोणत्या व कोणाच्या फायली जाहीर सभेत झडकवतील याची नवापूरकर जनता, मतदार, वैचारिक नागरिक, सुज्ञ नागरिक वाट पाहत आहेत. भांडाफोड जाहीर सभेत माजी सरपंच सुरेश गावित, जिल्हा विकास आघाडीचे वक्ते मस्तानी बाबा, वक्ते ॲडव्होकेट इस्माईल टिमोल, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांची बहीण अनिताताई, प्रभाग क्रमांक 10च्या नगरसेविका उमेदवार सौ अर्चनाताई दामजीभाई वसावा बिऱ्हाडे, नगरसेवक पदाचे प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार प्रशांत पाटील, अण्णा पाटील, सामाजिक कार्यकर्ते मंगेश भाऊ येवले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं होतं.
माणिकराव दादा पतसंस्था पतपिढी कोणाच्या ठेवी बाकी आहे? खूप बाकी आहे, भेटत नाही. यांनी पराक्रम केलेले आहे. बघा, जी पतसंस्था आहे तिला लोन द्यायची मर्यादा 2.5 लाख आहे आणि त्यांनी नियम धाब्यावर ठेवून जयवंत पांडुरंग जाधव त्यांनी कर्ज घेतलेलं आहे 25 लाख. कर्ज मर्यादा 20,27,178 रुपये. जयवंत पांडुरंग जाधव अजून दुसऱ्यांदा घेतलं, बापरे, 20,21,210 रुपये. प्रशांत पांडुरंग जाधव 30,32,132 रुपये. दीपाली जयंत जाधव 20,23,720 यांनी घेतलेल्या 91 लाख. जाधव साहेबांनी त्या पतसंस्थेचे हे मॅनेजर आहे. त्याच्यानंतर दीपक छगन सोनवणे तिथे कर्मचारी आहेत, त्यांच्या नावावर घेतलेले आहे, त्याचे 20 लाख घेतलेले आहे. छाया दीपक सोनवणे 20,29,000, छगन आनंदा सोनवणे 20,30,000, योगेश छगन सोनवणे एकाच घरात देऊन टाकलेले आहे 20,30,000, यांनी घेतलेले आहे 81 लाख. आणि महत्त्वाचे लाभार्थी खाली आलेले आहे, त्यांनी गृहकर्ज घेतलेले आहे. मानस भरत गावित 20,30,000, धनंजय भरत गावित 20,32,000. ही पतसंस्थेची तुमची कारनामे आहे. त्याच्यामुळे हे सर्व चौकशा लागणार. जाधव साहेबांची आहे. जाधव साहेबांनी साक्रीला जमिनी घेतलेली आहे. भाऊसाहेबांपेक्षा जास्त मालदार आहे तो अजून. ते भाऊसाहेबांना माहिती आहे की नाही काय माहिती, ओव्हरटेक चाललेलं आहे. त्यांनी जमीन घेतलेली आहे 1 एकरच्या आत तुकडा पद्धत बंद आहे, बरोबर करता येत नाही आणि नियम धाब्यावर ठेवून त्यांनी हे सर्व केलेलं आहे. इसका भी लगेगा. चलो होते दादा, आप भी देखो एखाद पक्ष नहीं यार, पक्ष नहीं, ऐसा ही खड़ा रहूंगा खुद के दम पे. अहो तुम्हाला सांगू, हे माझ्यासारखे अपक्ष राहिले असते ना, यांची डिपॉझिट घेतली गेली असती, डिपॉझिट गेली असती. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हम बात करने वाले खिलाड़ी नहीं है, हम बात करने वाले खिलाड़ी नहीं है, हम हालात बदलने वाले खिलाड़ी हैं. माझे हृदय खूप मोठं आहे, माझे हृदय खूप मोठं आहे. मी हसवून जगतो, कोणाला फसवून जगत नाही. अब बारी किसकी है? शिरीष दादा,
व्हिडिओ लेत राहा.
शिरीष दादाची चिठ्ठी निघाली. शिरीष दादा, जगा मगा माझ्याकडे बघा. अहो या महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, त्याच्यात या महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, त्याच्यात आदिवासी 25 आमदार आहेत. 25 त्यांच्या कोट्याप्रमाणे 25 आमदार आहे, त्याच्यात आपला बी भीमा आहे. तुम्हाला सांगतो, ह्या मतदारसंघात आमदार आहे की नाही अशी परिस्थिती आहे. विधानसभेत एखाद दिवशी तोंड उघडलं कधी नाही. मुक्का मुक्का आमदार, मुक्का आमदार नाही, ढग ढग्गा. आणि एक आहे भीमा आहे ठ ठग्गा. ठ ठग्गा. दोघांना सांगतो, जर तुम्हाला नक्कल करायची असेल ना तर अक्कल लागते. दोघांना अक्कल नाही, जेलमध्ये टाकला, काही कारण नाही, फक्त त्यांच्यासमोर उभा राहिला म्हणून भाऊ. तर मी तुम्हाला सांगतो, शेर के पैर में कांटा चुभ जाए, इसका मतलब ये नहीं कि आप कुत्ते राज करेंगे.
Once more. शेर के पैर में कांटा चुभ जाए, शेर के पैर में कांटा चुभ जाए, इसका मतलब ये नहीं कि अब कुत्ते राज करेंगे. भाऊ नाही तरी तुमच्या मनात, तुमच्या दिलात, तुमच्या हृदयात भाऊ आहे. जिसका रब है उसका सब है. परेशान सत्य परेशान होता है, पराजित नहीं होता है. मलाही सांगतात खूप वाचतो, बरेच विरोधक सांगतात खूप वाचतो म्हणे. अहो, तुम्ही असं वागणार मग वाजणार ना. थक कर बैठा हूं हार कर नहीं, थक कर बैठा हूं हार कर नहीं, बाजी हाथ से निकली है जिंदगी से नहीं. अहो, विधानसभेच्या टायमाला नाईक साहेबांचे चिरंजीव, माणिकराव दादांचे चिरंजीव, दोघं भिक्का और भीमा. भीमा काँग्रेसचे तिकीट मागत होता, तिथे गुडघे टेकत होता, घडोघडी घडी घडी त्या नेत्यांकडे जात होता. जेव्हा नाईक साहेब मंत्री होते ना, नाईक साहेब या महाराष्ट्राचे तिकीट वाटत होते आणि त्यांच्या चिरंजीव त्यांचे पुढाऱ्यांचे घुटणे टेकायला जात होता. हा भरतदादा माणिकराव दादांचा चिरंजीव तो राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे घडी घडी जात होता. ना पद बडा, मुसीबत में खडा वो सबसे बडा. मी आमचे ज्येष्ठ आहे राबेन दादा, त्यांना विचारलं, मला एक शेर आठवला होता, पण तो शेर काही बरोबर ना होता. मग राबेन दादांचा मी सल्ला घेतला की दादा बोलू का? दादा म्हणे जरा अडचणीचे वाटतं म्हणे. बिलकुल म्हणजे अजूनपर्यंत तुम्हाला जाणीव नाही. अजूनही तुम्हाला फोन येतात धमक्याचे. अहो, मी तीनदा हारलो, तीनदा हारलो, तरी मी कोणाला फोन केला नाही. आलाय माझा फोन कोणाला? तीनदा पडलोय मी. यांचे पायाखालची वाळू सरकायला लागली, तुम्हाला आत्ताच दम द्यायला लागले आहे. अहो, तुम्हाला इलेक्शन लढायचे आहे ना, मग तुमच्या हिमतीवर लढा ना, तुमच्या कर्तृत्वावर लढा. तुम्ही काय केलं आहे ते लोकांना दाखवा, तुम्ही लोकांना दाखवा ना, मग लोक तुम्हाला भरभरून मतं देतील. लोकांकडून दादागिरी करून मतं नाही घ्यायची.
दादागिरी आम्हालाही येते. गोरगरीब जनता आहे, त्यांना धमकी द्यायच्या, त्यांच्याकडून हप्ते घ्यायचे, त्यांच्याकडून खंडणी घ्यायच्या, वाटेल तिथे ज्याचे अतिक्रमण असेल त्याला काढायला लावायचं आणि त्याच्या तिथे त्यांनी टाकायचे दुकानं. हे कोणी शिकवलं आहे? आताच मंगेश भाऊने सांगितलं, कोरोना काळात भाऊने काम केलेलं आहे, भाऊने जबरदस्त काम केलेलं आहे. त्याच्याकडे काही पद नव्हतं, त्याला हिंमत आहे, भाऊला हिंमत, त्याच्यामुळे ते भाऊने काम केलं. नाही तर घरातून कोरोना काळात कोण बाहेर पडत नव्हतं, एवढा भयानक आजार आलेला होता. आणि त्या पिरियडमध्ये भाऊनी गोरगरीब जनतेची तब्येत सुधरवली, त्यांना राहत दिली. भाऊचे लाभार्थी दुसरे होते, पण भाऊला असं वाटलं की त्याला प्रामाणिकपणे आपलं लोकांचं काम करायचं होतं. जे मी केलं ते आता मी सर्व बंद केलं आहे म्हणे, आणि आता जनसेवा करायची आहे, या शहराचा विकास करायचा आहे. एकच ध्यास त्यांच्या डोळ्यासमोर होता. मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही माझ्याकडेच कसे आले? त्यांनी मला सांगितलं, विकासाचे व्हिजनवाले लोक तुम्ही आहे आणि मला तुमच्या सोबत राहून काम करायचं आहे. मी सर्वांचे अनुभव घेतले म्हणे आणि तुमच्या विकासाचे विजन आहे म्हणून मी तुमच्या समोर, तुमच्या बरोबर, तुमच्या नेतृत्वाखाली मला इलेक्शन लढवायचे. मी म्हटलं व्हेरी गुड, खूप चांगली गोष्ट आहे, कारण आमच्या मनात खूप विकास करण्यासारखं विचार येतात, पण साथीदार पण तसे पाहिजे आहे. आणि शहरात ते साथीदार आम्हाला उपलब्ध होतील भाऊच्या रूपाने, कारण शहरात आमच्याबद्दल खूप वाईट प्रचार केला गेला. नहीं होता, हर सितारा चांद के करीब नहीं होता, दिल का दौलत वाला गरीब नहीं होता. हर सितारा चांद के करीब नहीं होता, दिल के दौलत वाला गरीब नहीं होता. आप जैसे दोस्त किस्मत से मिलते हैं, हर किसी का ऐसा नसीब नहीं होता.
येत नाही, बोलता येत नाही, सरळ शब्दात समजवते. माझा भाऊ एका भावावरती कमी अत्याचार करतायत का? दुसऱ्या भावाला पण नाव घेतायत तर कशासाठी? राजकारणासाठी? ते कोणाच्या घेण्यात देण्यात नाही, काही नाही, कोणा लोकांना आमचा कापासून काही त्रास नाहीये, पण बस यांचं दुकान बंद होऊन जाईल. हे दुकान किती वर्षापासून चालू आहे, हे त्यांना एकच आहे की हा भाऊ काय रिकामा काम करतोय. अरे तो काम करतोय, रिकामा काम, तुमचे काम तो भाऊ करतोय. मला फक्त जनतेला काही जास्त बोलायचं नाही, एवढंच सांगायचं आहे की हा गोल्डन चान्स आहे, परत येणार नाही, परत भाऊ येणार नाही, परत उभा राहणार नाही. कोण करणार एवढा अत्याचार सहन? माझा भाऊ, आम्ही आधीपासून स्ट्रगल केलंय म्हणून आम्ही धीट होऊन गेलो आहे की करायचंच आहे, करणारच हर प्रकारे. म्हणून आम्हाला कधी सत्तेची आणि पैशांची लालसा राहिली असती तर आम्ही पक्ष चुनला असता. पक्ष का नाही घेतला? त्यांचा दाब, आम्ही सगळं करायचं आणि त्यांचा दाब, कामं करू देत नाही, भावाच्या नावावरती राजकारण करतात. आज बी तेच चालू आहे. म्हणून भावाने जिल्हा विकास आघाडी हे पद मनापासून आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने हे चॉईस केले. पण तुम्ही तुमचा विश्वास, माझा भाऊ विश्वासावर विश्वास दाखवा आणि बहुमताने विजय करा. काही जास्त बोलत नाही, जास्त वेळ तुमचा घेत नाही, पण तुम्हाला एकच सांगणे, 2 डिसेंबरला तुमचं मत एकच विचार करून द्या की विश्वास भाऊ हा आपला भाऊ आहे, माझा मुलगा, माझा भाऊ, याच्यावर
कर दिया है। आज ये लोग भरी सभाओं के अंदर में बात करते हैं कि हम नवापुर को ऐसा बना देंगे, वैसा कर देंगे, आज हम नवापुर को सिंगापुर बना देंगे, आज हम नवापुर को स्मार्ट सिटी बना देंगे। ये लोग अपनी गलियों के अंदर बेशर्मों की तरह ढोल ताशे पीट कर आज डोर टू डोर प्रचार कर रहे हैं कि हमें वोट दो, हम नवापुर का विकास करेंगे। अरे दादा हो, 45 साल तक के सत्ता में आप थे, अब तक क्या आप सो रहे थे? 45 साल तक के आप सत्ता में थे, आप सो रहे थे? तख्त पर आपने राज किया, आप नगर पालिका की कुर्सी पे थे। आज बहुत सारे मुस्लिम भाई यहाँ पे हैं, मैं उन लोगों से मुखातिब होकर कहता हूं कि आपके महलों की हालत क्या है. आज नगर पालिका का एक भी वहां पे काम करने वाला नहीं पहुंचता है. हम कब होश में आएंगे? हम कब तक आपके सामने बोलेंगे, बोल के चले जाएंगे? मतदार राजाओं, होश में आओ. इस शहर की जिम्मेदारी किसी की नहीं, हम सब की जिम्मेदारी है. इस शहर को खूबसूरत बनाने में हम सब का एक बहुत बड़ा योगदान है. हमारा योगदान यह रहेगा कि अगर हम इस वोट का सही इस्तेमाल करेंगे तो सही लोग निकल कर आएंगे, सही लोग चुन कर आएंगे, काम करने वाले चुन कर आएंगे. अगर हम इसी तरह पुरानी तौर पर चलते रहेंगे, वोटिंग दे दिया, न सोचा न समझा, जो आते थे आएंगे जाएंगे, तो इसी तरह का खेल चलता रहेगा तो ये शहर का विकास नहीं होगा. आज कोई आमदार है तो कोई खासदार के घर से है. इन लोगों को कार्य सम्राट जैसे खिताब नहीं लगे हैं. आज मेरे आमदार नहीं है, माजी आमदार है, लेकिन आज लोग उन्हें जानते हैं तो कार्य सम्राट के नाम से जानते हैं, क्योंकि उन्होंने ऐसा कार्य किया है. इन्होंने क्या किया है? आज ये कह रहे हैं कि हम ऐसा बना देंगे, वैसा बना देंगे. अरे ये जमीन पर बैठकर नजर नहीं नजारों की बात करते हैं, जमीन पर बैठकर चांद सितारों की बात करते हैं. यह हाथ जोड़कर समाज को और बस्ती को लूटने वाले और शहर को लूटने वाले आज भरी सभा के अंदर में कहते हैं कि हमें वोट दो, हम आए तो ये करके देंगे. आज भरी सभाओं में ये जनता को उल्लू बना. आप 2 तारीख को मतदान केंद्र पर जाओगे तो मैं आपसे विनंती करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ कि अगर आपके शहर को सुंदर बनाना है, अगर आपको विकास देखना है, तो एक बार विश्वास भाई को और उनके पैनल को जरूर आपको चुन के लाना होगा, इन्हें हटाना होगा. जब आप 2 तारीख को मतदान केंद्र पर जाओगे तो रिक्शा ये बटन के सामने वोटिंग कर कर प्रचंड मत से, बहुमत से विश्वास भाव को और उनके पैनल को बहुमत के साथ में आप चुन के लाओ. ये हमारी आपसे विनंती है, दरखास्त है, क्योंकि इस शहर की हालात हमसे ज्यादा आप जानते हैं. और मैं मुस्लिम भाइयों से मुखातिब होकर कह रहा हूँ कि आज जो हवा चल रही है कि अपना कोई खड़ा है, अपना कोई खड़ा है, कोई अपना नहीं खड़ा है. कुराड़ियों ने भी जो वोटिंग मांगा था तो कहा कि हमें वोट दो. जंगल में जब चुनाव हुआ था तो एक कुल्हाड़ी का डंडा दे दिया था, पेड़ों को यही लगा था कि इस कुल्हाड़ी के अंदर में जो डंडा है वो हमारा अपना है. फिर जब डंडा अपना अपना था तो पूरे जंगल को साफ कर कर निकल गया. इसीलिए हमें ध्यान देना होगा कि इधर उधर जो पार्टियों में अपना अपना कर रहे हो, बड़े होश में आकर वोटिंग कीजिए. कोई अपना नहीं है, कोई अपना नहीं है. आपको अपने काम के आदमी को चुन के लाना है, जो हमारे बीच में आकर रात दिन रहे, काम करे, हमें उन्हें ही चुन कर लाना है, ना ही कि ये निकम्मों को उठा कर लाए. बेशर्मों की तरह महलों में घूमते हैं, डीजे बजाते हैं और निकलते हैं. इन लोगों को शर्म नहीं आती है? 45 साल बर्बाद करने के बावजूद भी ये आज बड़ी शान के साथ वोटिंग मांग रहे हो.
तेरी भी चूप मेरी भी चूप, बोलायला जागा पाहिजे ना, बोलणारच नाही. तर अशा या ठिकाणी आपण या नवापूरच्या साध्या भोळ्या जनतेला आपण आतापर्यंत बऱ्याच मोठ्या प्रमाणात लुटत आलेला आहात. आता ही लूट आपल्याला थांबवायची आणि ही लूट जर आपल्याला थांबवायची असेल तर याला पर्याय म्हणून आपल्याजवळ विश्वास भाऊ बडोगे आणि त्यांची रिक्षा, कार्यसम्राट माजी आमदार शरददादा गावित हे सर्व पर्याय आपल्याजवळ उपलब्ध आहेत. आणि हे पर्याय जर आपल्याला वापरायचे असतील, या पर्यायांचा जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला रिक्षा या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं लागेल, तरच नवापूर शहर सुजलाम सफलाम होईल, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. अन्यथा जैसे थे. माझ्या माता भगिनी, माझे ज्येष्ठ बांधव, माझे वडीलधारी बांधव या ठिकाणी बरेच आहेत. तुम्ही नवापूर शहरात वास्तव्यात आहात तेव्हापासून तुम्ही मतदान करत आहात. तुमचे आयुष्य आता संपण्यात जमा झालेलं आहे. काही बदल झाला? काहीच नाही. माझं आयुष्य, माझ्या वयाचे जेवढे लोक आहेत त्यांचं अर्ध आयुष्य संपण्यात जमा होऊन गेले. काही बदल झाला? काहीच बदल झाला नाही. मित्रांनो, मी सगळ्यांना सांगून देतो, जे ज्येष्ठ मंडळी आहेत, माझ्या वयाचे जे मंडळी आहेत, मी सर्वांना सांगून देतो, या वेळेस आपल्याला मतदान करायचंय तर आपल्या लहान मुलांच्या भविष्यासाठी मतदान करायचंय. त्यांनी उद्या उठून असं म्हणू नये की माझ्या मायबापांनी असं बोगस सरकार नगरपालिकेमध्ये बसून ठेवलं.
आणि आपली नवापूरची अवस्था काही लपलेली नाही आहे. त्याच्यामध्ये सर्वसामान्य विषय म्हणजे जे आहेत ते लाईट, गटारी, पार्किंग, पाणी पुरवठा ह्या सर्वसामान्य गोष्टी आहेत आणि या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आपल्याला मिळाल्याच नाही आहे आता कित्येक वर्षांपासून. आणि आमची जी लढाई आहे, आमची जी रचना आहे, ते ह्याच कार्य मूलभूत गरजा ज्या आहेत त्या आपल्या नवापूर वासियांना भेटत नाहीये, तिथून आम्ही सुरुवात करणार आहोत. कारण की आपले जे विरोधी पक्षाचे जे सगळे विरोधी जे आहेत त्यांनी जे जाहीरनामा आपल्यासमोर ठेवला ते पुन्हा पुन्हा तेच मुद्द्यांवर लढण्यासाठी येत आहे. आपण काय आता एवढे नासमजदार नाही राहिलेलो आहे की आपण त्यांच्या या जाहीरनामा वारंवार त्याच लढती म्हणजे त्याच गोष्टींवर लढायला आलेले आहेत. आणि आम्ही तर नवीन असून सुद्धा त्याच विषय म्हणजे ते मुद्दे आम्ही घेऊन लढणार तर हे आमच्यासाठी नवीन कार्याची सुरुवात आहे आणि त्यांच्यासाठी हे जुने कार्य आहे. तर त्यांनी तर काही आधुनिकीकरणवर लढाई लढायची होती. तर हे जे विषय आहे हे खूप म्हणजे महत्वाचे आहे, कारण इथून आपल्याला म्हणजे प्रोग्रेस करायची आहे कुठून तरी. मी.
दूरदृष्टी बघितली तर त्यांनी आत्ता 2 मिनिटापूर्वी आपल्याकडे भाषणाची त्यांची क्लिप ऐकली असेल तुम्ही की त्यांचं विजन काय आहे. जे रंगावली धरणामधून जे पाण्याची पाईपलाईन आणण्यासाठी किती वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत, तो लाखोचा बजेट करोनामध्ये चालला गेला, पण या लोकांनी त्या पाईपलाईनची व्यवस्था करण्यात आली नाही. त्यांनी तो विजन त्यांच्या डोक्यात असा घुसवला की ते केल्याशिवाय राहणार नाही. तो पाईपलाईन योजना त्यांची शरददादांच्या हस्तेच उद्घाटन होईल अशा पद्धतीने त्यांनी विजन बनवलं आहे. आणि नवापूर शहराचं ते पाणी सरळ सरळ रंगावली धरणातून आपल्या रंगावली नदीच्या केटीवेअरमध्ये येणार आहे. यांनी हे जे प्रस्थापित आहे ना, त्या प्रस्थापितांच्या विरोधात विश्वासभाऊ उभा आहे आणि त्या विश्वासभाऊ सोबत आपल्याला लढण्यासाठी त्यांना ताकद द्यायची आहे. ती नवापूर शहरातला नागरिकांनी त्यांना इतिहास घडवायचा आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आपण नवापूरकर असणार आहोत. एक ओबीसी समाज एवढा मोठा असताना या लोकांना आपल्याला उमेदवार देता येणार नाही. इथे आपले किती ओबीसी बांधव असतील की जे काही आपले ओबीसी बांधव इतके गेलेले आहेत का, त्यांना ते उमेदवारी करू शकत नाही किंवा नवापूरचं नेतृत्व करू शकत नाही. आपल्याला उमेदवार आयात करावे लागतात. अरे काय लाजीरवाणी गोष्ट आहे. एक तर पहिलेच आमच्या नवापूरला शापित करून ठेवलं यांनी. 45 वर्षापासून काय दुःख भोगत आहोत.
खुर्च्या खाली, कारण की लोक कंटाळलेले, लोकांनी मागील 45 वर्ष असेल किंवा ज्या क्षणापासून आपली नवापूर नगरपंचायत नगरपालिका ही ग्रामपंचायतपासून नगरपालिका झाली तेव्हापासून 2.5 वर्षे आदरणीय गोविंदराव वसावे साहेबांचे सोडले तर काँग्रेसची सत्ता आहे आणि त्या काळात देखील त्यांच्याकडून पाहिजे तसा विकास झालेला नाही. दुसरं पॅनल जे आहे त्या पॅनलबद्दल आदरणीय दादांनी कालच पोलखोल केलेली आहे. त्यांचा पूर्ण त्यांचा कार्यभार जो असेल, मग तो साखर कारखाना असेल, त्याच्यानंतर जे काही आदिवासी समाजाच्या जमिनींचा मुद्दा असेल, त्याच्यानंतर अतिक्रमणाचा मुद्दा असेल, त्या सर्व मुद्द्यांवर दादा बोललेच आहेत. बोलण्यासारखं मी आधी पण दादांना बोललो होतो, बोलण्यासारखं खूप आहे, राग पण खूप येतो, पण काही मुद्दे नंतर दादांचे माझ्याकडून बोलले जातील, त्याच्यासाठी मी काळजी घेतो. आणि या ठिकाणी एवढंच सांगेल, आदरणीय शरददादा गावित साहेब यांच्यावर ज्या पद्धतीने ग्रामीण लोकांनी विश्वास ठेवला आणि एक ग्रामीण लोकांचा विश्वास दादांनी सार्थ केला आणि ग्रामीण भागात ज्या पद्धतीने दादांनी विकास केलेला आहे, मग ते घरकुल योजना असेल आदिवासी भागात, त्याच पद्धतीने रस्ते असतील, पूल असतील, गावातील विविध समस्या असतील, महिलांसाठी बचत गटांसाठी विविध योजना असतील, ज्यांच्यामार्फत आदरणीय दादांनी मागील 15 ते 20 वर्षांपासून आमच्या आदिवासी
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.